पैसे आले म्हणून आम्ही यादीला नावं आले म्हणून आम्ही गेलो तिथं बँकेला. काय खलता घेऊन निसता झाल्या, बाजार नाही ना काहीच नाही. तर दिवाळी का न करावं? आता दिवाळीच नाही ना आम्हाला, दिवाळीच नाही आमची.
कशानं होईल काय? खिशामध्ये पैसे असले तर माणूस जाऊन बाजार आणील, काही लेकरं बाळ लेकी बाळीला घेऊन येईल.
नाही, या वर्षीची दिवाळीची कशी परिस्थिती?
दिपावळी ही फक्त पैसेवाल्यांची दिपावळी आहे. आम्ही शेतकरी हो, शेतकऱ्याला आम्हाला दिपावळी नाही. खरं तर आज आमचा शिमगाच आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीनं अक्षरशः थैमान घातलं होतं. कधी नव्हे ते महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, महापूर आले, पिके तर वाहूनच गेली, त्यासोबत जमीनही वाहून गेल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. आता मी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त म्हणजे 40% अधिक पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. नेमकी या वर्षीची दिवाळी शेतकऱ्यांची कशी साजरी होत आहे अशी विदारक परिस्थिती असताना शेतकऱ्यांना तुम्ही पाहिलं असेल नेमकं काय नुकसान झालं आणि शासनाची मदत कशी मिळाली?
माझं नाव संतोष राजगोरे. आमच्या इथे ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 3 महिने पाऊस सलग पडला. त्याच्यामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हळद असेल, सर्व पिकं जेणेकरून नासून गेले जमिनीमध्ये. आणि आमच्या गावाचं सरासरी क्षेत्र पाहिलं तर 100% नुकसान झालं पूर्ण. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी आमच्यासाठी एक पॅकेज जाहीर केलं त्या दिवशी थोडा आम्हाला थोडासा दिलासा वाटला. पण शासनानं असं केलं की आता फक्त आम्हाला 3000 रुपये एकर प्रमाण असे प्रमाणामध्ये काही ठराविक लोकांना म्हणा 50% गावातील लोकांनाच फक्त पैसे आतापर्यंत पोहोचले. असे पैसे टाकले आम्हाला, त्या पैशानं काहीही होणार नाही, आमचं नुकसानही भरपूर भरून निघणार नाही.
नाही, शासनानं 8,500 रुपये हेक्टरी आणि 10,000 रुपये पेरणीला मदत अशी जाहीर केली.
आणि नाही, कोणतीही मदत आलेली नाही. फक्त ते 3000 रुपये एकर प्रमाणे म्हणजे 7000 रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे आतापर्यंत आमच्या अकाउंटला आले. ते बी पूर्ण लोकांना आले नाही, पूर्ण खात्याला आले नाही. पण नाही, 50% लोकांना आले, बाकी अजूनही वंचित आहेत त्याच्याबद्दल.
म्हणजे गावामध्ये पूर्ण लोकांना आले नाही.
आणि काय दिवाळीला असं काही पैसा नाही ना काही नाही, दिवाळी नाही म्हणलं, दिवाळी नाही म्हणलं तरी चालेल आमच्या इकडे.
म्हणजे दिवाळीची नेमकी कशी परिस्थिती?
असं आजची परिस्थिती आमची अशी आहे.
दिवाळीची सुरुवात वसुबारस पासून होते, नेमकी दिवाळीची सुरुवात झाली का?
नाही झाली. ढोरा वासरायला चारा नाही आणि हे पाऊस उघडल्याच्या नंतर ढोरावर एक ते लंपीच आता साथ पसरली. याच्यानंतर प्रायव्हेट डॉक्टर बोलले तर त्याला एका लसला 1000 रुपये लागले. 3 डोस द्यायचे आपल्याला 3-3 4 हजार डोस द्यायले. अजून शासनाने याचा अजून काही पर्याय करायला पाहिजे. जे राहिलीचे जनावरांचा चाऱ्याचा तर प्रश्न सोडून द्या, पण आता जे जे जनावर समजा चांगले आहेत ते आता शेतातल्या काही भागात लाईटी नाहीत, पोल पडलेले आहेत कुठं काय, त्या शेतामध्ये लाईटीचा दूषित पाणी पिल्यामुळे म्हणा तापीचा आजार, त्या लंपीचा आजार आज आमच्या गावात बऱ्याच लोकांच्या जनावराला ते गुदी आल्या, दुधावाले जनावर आहेत.
आणि नेमकी सुरुवात दिवाळीची सुरुवात वसुबारस पासून
नाही ना, पूजा करताना आम्ही ज्यादा पूजा करता ते आता आमच्याच घरी आता दाना नाही तर आता जनावरांची दशा आली. त्याच्यामुळे आमची दिवाळीची काळी दिवाळी म्हणलं तरी काय अडचण नाही.
आणि त्यातल्या त्यात जे जनावर आहेत ते आता शेताकडे शेतात गेलं तर पीक नाही, आणि खुट्याला जनावर तर त्याच्या रोगराई, त्याच्यावर रोगराई आहे. तर शासनानं त्याच्यावर काहीतरी यंत्रणा लावून कोणती त्याचे जे प्रायव्हेट डॉक्टर आहेत गव्हर्नमेंटचे त्यांना येऊन समजा चौकशी करायला पाहिजे. शासनामार्फत ते पैसे न घेता शासनामार्फत त्याला काहीतरी अशी इंजेक्शन, गोळ्या, औषध द्यायला पाहिजे. आता शेतकरी 3 क्विंटल सोयाबीन व्हायले, काल माझं 2 एकर मध्ये सोयाबीन 5.5 क्विंटल झालं, 2800 रुपये प्रमाणे विकलं.
म्हणजे अजून विदारक परिस्थिती.
हा, आता ते 2800 मध्ये ते जनावरांचं नीट करावं की दिवाळी करावं की आपलं करावं?
शेतकरी संघटनेचा तुमचा बिल्ला दिसायला आहे. आज काहीतरी तुमचं आंदोलन होतं नांदेडला, काय आंदोलन होतं?
शासनानं दीपावली शेतकऱ्याची गोड करू असं एक आश्वासन दिलं होतं. म्हणजे शासनाची जी काय मदत आहे ही मदत दीपावलीपर्यंत शेतकऱ्याला मिळेल असं त्यांनी जाहीर केलं होतं. परंतु आज तागायत आज दीपावलीची सुरुवात आहे, पण आज तागायत तरी आम्हाला कुठलीच मदत मिळाली नाही. काही लोकांना मिळाली असेल, पण जवळजवळ 60-70% लोकांना ती मदत मिळाली नाही. आणि हे मदत नाही मिळाली म्हणून आम्ही आमची गोड दीपावलीचा गोड नाहीच नाही, पण आमची जी रोजची चटणी भाकर आहे ही घेऊन आम्ही जिल्हाधिकारीच्या ऑफिसला गेलो होतो आणि तिथं चटणी भाकर खाऊन त्यांच्यासमोर आमचं दुःख व्यक्त केलं आणि शासनाला ही सूचना केली की जर तुम्ही खरंच शेतकऱ्याचे मायबाप आहात तर खोटं बोलू नका, द्यायचं असलं तर द्या, नाही तर देऊ नका ना, पण खोटं बोलू नका. आमची दिवाळी काही तुमच्यानं गोड झाली नाही आणि होणार नाही अशी आम्हाला त्याच्या अपेक्षा आहे. आणि पण ही अपेक्षा, हे दुःख आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन कलेक्टर साहेबासमोर दुःख मांडलं, चटणी भाकर खाऊन आम्ही आत्ताच इथून आलो, आंदोलन केलं आणि आज आता घरी परत चाललो.
नाही, या वर्षीची दिवाळीची कशी परिस्थिती?
दीपावली ही फक्त पैसेवाल्यांची दीपावली आहे. आम्ही शेतकरी हो, शेतकऱ्याला आम्हाला दीपावली नाही. खरं तर आज आमचा शिमगाच आहे आणि ते दुःख आम्ही शासनाला समोर मांडण्याकरता म्हणून चटणी भाकर आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज केलं.
आम्ही लहानपणापासून काय करतो, इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो, ती बलिप्रथा.
बलिप्रतिपदाच्या दिवशी लोक असं आमचे शेतकरी म्हणतात किंवा इळा पिळा टळो बळीचं राज्य हो. आमच्या आयुष्यात आजपर्यंत बळीचं राज्य आलेच नाही. ज्या दिवशी वामनानं बळीच्या पायावर भिक्षुकाचं रूप घेऊन त्यांच्या पायावर दान मागितलं आणि त्यांना पात्रात घातलं, त्या दिवसाचा तो प्रसंग आहे तो सुद्धा आज आम्ही सुद्धा तो भोगत आहे. कारण बळी हा पात्रातच गेलेला आहे, पण वर कधी येईल की नाही याची शाश्वती बी नाही.
ज्या बळीच्या राज्यामध्ये आपण पाहिलं असेल, सुपानं दान अनेकांना दिलेलं आहे, तेच आज बळीराजा संकटात आहे. दिवाळीचा सण साजरा व्हायला
कशानं होईल? काय खिशामध्ये पैसे असले तर माणूस जाऊन बाजार आणेल, काही लेकरं बाळ लेकी बाळीला घेऊन येईल. हे आणायचं हे काळा दिवस म्हणून आम्ही आज या कलेक्टर ऑफिसला जाऊन धरणे आंदोलन केलं. भाकर चपाती आपलं चटणी भाकर खाऊन तिथं आंदोलन करून कलेक्टर साहेबाला आम्ही आमचं निवेदन त्यांना दिले.
एकंदरीत पाहत असाल आपण, विदारक परिस्थिती आहे प्रत्येक ग्रामीण भागातली. तुमच्या हातात पासबुकही दिसलं मला थोड्या वेळाखाली.
हो, पासबुक आहे.
हा पासबुक आहे, अशी परिस्थिती आहे.
तर त्यानं सांगितलं.
ते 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 पैसे आले त्याच्यात?
नाही आले, पैसे आले नाही. तर 8.5 न म्हणले, 8.5 नाही नाही आणि कोणतेच नाही, काहीच नाही, कोणतेच पैसे आले नाहीत. आणि पैसे आले म्हणून आम्ही यादीला नाव आले म्हणून आम्ही गेलो तिथं बँकेला. काय खलता घेऊन निसता झाल्या, बाजार नाही ना काहीच नाही. तर दिवाळी का न करावं आता? दिवाळीच नाही ना आम्हाला, दिवाळीच नाही आमची.
मुलीला, लेकीबाळीला, आत्याला?
नाही नाही, लेकी बाळी नाही, मुली नाही, बहिणी नाही, कोणी नाही, आणायचं कोणालाही नाही. दिवाळीच नाही आमची, काळी दिवाळी हे आता आमची. शेतकऱ्याला म्हणजे काय, शेतकऱ्याचं सगळं त्याच्यावरच आहे ना.
नाही, शासन मदत करा, 8,500 रुपये मदत आले.
नाही नाही, 8,500 म्हणले, नुसतं सांगितलं, काहीच नाही ना. जाऊन आल्या ना बँकेमध्ये, सगळे खाते होतं त्या बँकेत जाऊन आल्या, बघून आल्या, काहीच नाही, पैसेच पडले नाहीत अजून, काहीच नाही.
नाही, रब्बीसाठी पेरणीची तयारी सुरू असेल आता तुमची?
अहो, पेरणीची तयारी करायची मग आता जवळच काही नाही, का न पेरणी करावं आता तयारी?
शासन शासन
शासन देतो म्हणलं, शासनानं अजून काही दिलंच नाही ना, काहीच दिलं नाही शासनानं.
म्हणजे आहे तीच अगोदरची खरीपाची मदत, नुकसानीचीच मदत मिळणार, पेरणीची मदत मिळायचं बाकी.
हा, पेरणीची तर बाकीच आहे हो, हे पहिलेच मिळालं नाही ना. जाहीर करतो म्हणले, ते केलं जाहीर, मुख्यमंत्र्यांना पॅकेज जाहीर केलं, सगळं केलं आणि काहीच नाही अजून, कोणालाच काही नाही. आमच्या गावात अजून 50% लोकांना भेटले नाहीत, 70 60-70 लोकांना टक्के तर काहीच नाही, कोणालाच काही नाही भेटलं.
मग तुमच्या गावाची मी परिस्थिती पाहतो, जवळपास 8 वेळा तुमच्या इथं बंद होता वाटतं.
हो, 8 वेळा पूर आला, 8 वेळा 24 तास बंद होता रस्ता आमचा, संपर्क तुटलेला होता आमच्या गावचा.
तुमच्या इथली परिस्थिती मी पाहिली, तुमच्या इथली पिकं तर वाहूनच गेले, जमीनही खरडून गेल्याची परिस्थिती.
सगळे आजपर्यंत अजून गावामध्ये याच्यामध्ये वापसा नाही, जमिनी दुरुस्त निकस होऊन गेल्यात. त्याच्यामध्ये काही पीक कोणता आता रबी घ्यावा म्हणलं तर काहीच येत नाही. आता त्याला पेरायला सुद्धा आमच्याजवळ
बरं, ते शासन मध्ये खरडून गेलं, त्याचं काही माप घेतलं?
काही अजून त्याचं शासनाचं तर आमच्या गावात पाऊलच नाही अजून. पण त्या आमदाराचा नाही ना खासदाराचा नाही ना शासन नाही, कुठलाच काही नाही.
म्हणजे शासनाचा कुठलाच प्रतिनिधी नाही. एकंदरीत आपण परिस्थिती पाहिली असेल, संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. आपण प्रत्यक्षात पाहिली असेल, आपण शेतकऱ्यांशी प्रत्यक्षात संवाद साधला. मी या गावामध्ये आलो, या गावात अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी केलेली नाही, अशी परिस्थिती आहे. एक काळी दिवाळी म्हणून यावर्षीची आमची दिवाळी सण साजरा होईल अशी परिस्थिती. आपण 2 दिवसानंतर बलिप्रतिपदा आहे, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो अशी जी एका ठिकाणी म्हण आहे ती शेतकऱ्यांसाठी दिवस कधी येतील हे येणारा काळच सांगणार आहे. मी नागोराव भांगे पाटील, लोकमत डिजिटल, नांदेड.